फुटबॉल विश्वातला महान खेळाडू लायनेल मेस्सी हा भारताच्या दौऱ्यावरती आहे. कोलकात्यात त्याचं भव्य स्वागत झालं. सॉल्ट लेक स्टेडियममध्ये सन्मान सोहळा पार पडला. मात्र अवघ्या काही मिनिटात मेस्सी स्टेडियममधून निघून गेल्याने उपस्थित चाहत्यांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. मेस्सीला प्रत्यक्ष पाहण्यासाठी हजारो चाहते स्टेडियममध्ये जमले होते. अनेकांनी तिकिटांसाठी हजारो रुपये खर्च केले होते. मात्र मेस्सी मैदानात फार वेळ न थांबल्याने चाहते संतप्त झाले. यानंतर परिस्थिती हाताबाहेर गेली. संतप्त चाहत्यांनी मैदानात घुसायचा प्रयत्न केला. काहींनी तर खुर्च्या आणि बाटल्या फेकत निषेध व्यक्त केला. मेस्सी कोलकात्याच्या मैदानात आला. अवघी काही मिनिटं मेस्सी त्या ठिकाणी थांबला. सुरक्षा रक्षकांच्या गराड्यातच तो होता. मात्र या ठिकाणी जेमतेम त्याचा सन्मान झाला आणि त्यानंतर त्वरित तो तिकडनं निघाला. आणि या सगळ्या प्रकारामुळे चाहते आक्रमक झाले. अनेक चाहत्यांनी हजारो रुपयांची तिकीटं काढून केवळ मेस्सीची एक झलक मिळावी यासाठी ते आलेले होते. मात्र मेस्सी त्वरित निघून गेल्यामुळे सगळे चाहते आक्रमक झाले. त्यांनी खुर्च्या, बाटल्या मैदानात फेकल्या, तोडफोड करायला सुरुवात केलेली होती. भारतातल्या चार प्रमुख शहरांमध्ये मेस्सीचा दौरा असणार आहे, ज्यामध्ये कोलकाता हे शहर होतं. पश्चिम बंगाल आणि फुटबॉलचं प्रेम आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहेच. मात्र तिथल्या फुटबॉल प्रेमींना लायनेल मेस्सीची झलक मिळवता मिळवता नाकी नऊ आले आणि त्यामुळे त्यांच्यातनं संतप्त प्रतिक्रिया आलेली आहे.